नमस्कार. रत्नागिरीमध्ये सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी यांच्या वतीनं मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो. ते बसलेले आहेत ते विनोद पेटकर हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर ह्या ट्रस्टी आहेत. इनामदार सर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत आणि छायाताई अनावकर याही ट्रस्टी आहेत. मित्रांनो, या सोमेश्वर शांतीपीठाची एक वर्षापूर्वी स्थापना झाली. रत्नागिरी शहराच्या शेजारी असलेल्या सोमेश्वर गावी 5 एकर जागेमध्ये आपण एक गोशाळा सुरू करतोय. विश्वमंगल गोशाळा असं या गोशाळेचं नाव. रत्नागिरी शहर परिसरामधली जी उनाड भटकी गुरं आहेत या गुरांना कोणी वाली नाही. सद्यस्थितीमध्ये त्यांची अवस्था जर बघितली तर अतिशय बिकट अशी अवस्था आहे. रत्नागिरीमध्ये येणारा पर्यटक, पाहुणा, इथला शासकीय कर्मचारी, इथला विद्यार्थी वर्ग याला भयानक समस्यांना ह्या गुरांमुळे किंवा या भटक्या जनावरांमुळे सामोरं जावं लागतं. होणारी विविध प्रकारचे ॲक्सिडेंट, अपघात, या गुरांची असलेली गैरव्यवस्था, विविध प्रकारचा कचरा, प्लास्टिकयुक्त कचरा खाऊन त्यांची होणारी आरोग्याची अनावस्था, ह्या सगळ्यांवरती कायमस्वरूपी उपाय काय करता येईल याचा हा ट्रस्ट विचार करत होता. आणि विचार करता करता तिथल्या शशिकांत सोनी या काकांनी या ट्रस्टसाठी 5 एकर जागा दान केली आणि त्या 5 एकर जागेमध्ये ह्या पुढच्या वर्षी आपण एक गोविज्ञान प्रयोग असलेली अशी विश्वमंगल गोशाळा सुरू करत आहोत. आणि त्या गोशाळेचं उद्घाटन 4 जानेवारीला आहे, त्या संध्याकाळी 4 वाजता आहे. तर आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की सर्व रत्नागिरी शहरवासियांपर्यंत हा विषय जावा आणि या गोशाळेच्या भूमिपूजनाला रत्नागिरी शहरवासियांनी यावं. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये व्यवहारामध्ये विचार करता गाईचं पालनपोषण किंवा गुरांचं पालनपोषण करणं ही गोष्ट व्यावहारिक नाही आहे. मग ह्या गोविज्ञान केंद्राच्या मार्फत ही कशी व्यावहारिक होऊ शकेल याचा एक प्रयोग आम्ही तिथे करायचं ठरवलेलं आहे. एक साधारणतः 2 वर्षामध्ये हा प्रयोग, आम्हाला प्रयोगातले काही निष्कर्ष निघतील आणि ते आपल्यासमोर मांडता येतील. याशिवाय काही गोष्टी या सोमेश्वर शांतीपीठामार्फत आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक आहे ते म्हणजे विविध प्रकारच्या फळ प्रक्रियांचं कौशल्य प्रशिक्षण केंद्र असं एक चालू होणार आहे. त्यानंतर योग प्रशिक्षण आणि संवर्धन केंद्र असं सुरू होणार आहे. निसर्गोपचार केंद्राची एक उभारणी केली जाणार आहे. त्याचबरोबर सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये असलेली वनौषधी, या वनौषधींची लागवड आणि त्याची जोपासना या केंद्रामार्फत केली जाणार आहे.
या केंद्राला 36 महिला बचत गट जोडलेले आहेत, सोमेश्वर, चिंचखरी, पोमेंडी आणि परिसरातले. आणि ह्या सर्व महिला बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण महिला उद्योग प्रशिक्षण केंद्र असं आपण सुरू करणार आहोत. तर अशा सगळ्या बहुआयामी विविध प्रकल्पांची निर्मिती या सोमेश्वर शांतीपीठाच्या मार्फत केली जाणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या मीडियाच्या द्वारे सर्व समाजापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला पोचवावं अशी या निमित्तानं पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. यानंतर इनामदार सर आणि पावरी यांना विनंती करेन की ह्या संदर्भात त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
साहेब तुम्ही बोला. अतिशय चांगलं ट्रस्ट रत्नागिरी उभा राहतोय, सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी. आणि याची उद्दिष्ट जी आहेत ते एक रत्नागिरीला भूषणाव आहे. त्या 5 एकर जागेमध्ये आमचं विज्ञान केंद्र चांगल्या पद्धतीनं, म्हणजे सायन्स जिल्हा मंडळाचे मी अध्यक्ष असल्यामुळं आणि इतर आणखीन बऱ्याचशा गोष्टी, आणि हे मंडळ उभं करताना आम्ही भेटी दिल्यात पुणे, मुंबई अशा ठिकाणी की जिथं गोशाळा चालवल्या जातात त्याची पूर्ण माहिती घेऊन आणि या माहितीच्या आधारे आणि येथील तज्ज्ञ मंडळी आदरणीय पावरी साहेब आहेत, आमचे अरे सर आहेत आणि इतर ज्या रत्नागिरीमध्ये जे जुने जाणकार, आम्ही परवाच प्रभुणे यांना भेटून आलो,
गिरीश प्रभू.
गिरीशजी प्रभुणे, की ज्यांनी पुण्यामध्ये 1.5 एकर जागेमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीने चिंचवडला एक ट्रस्ट उभा करून एक पारधी मुलांची शाळा आणि तिथं गोपालन कसं चालतं त्याची प्रत्यक्ष पाहणी करून आम्ही आलो आहोत. त्याचबरोबर इतर काही ठिकाणी जे जे असे उपक्रम चालू आहेत तिथं जाणार आहोत आणि एक जिल्ह्यात आदर्शवत हे काम होण्याच्या दृष्टीनं आपल्या लोकांची मदत हवी. याच्यामध्ये आम्हाला समाजाभिमुख अशी कामं करायची आहेत. म्हणजे योगासन आरोग्यासाठी, मुलांसाठी काय तिथं चांगलं काय करता येईल का, तोही आमचा विचार आहे की हल्लीच्या काळामध्ये बाल मुलांना त्यांना तिथं खेळण्याची सोय होणार किंवा त्यांना चर्चात्मक गोष्टी किंवा एखादी व्याख्यानमाला वगैरे अशा प्रकारचं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. फ्युचर फार मोठं आहे, पण प्रयत्न करत असताना आणि ही जी मंडळी आहे, पेटकर मॅडम असतील किंवा अरे सर असतील किंवा अनावकर मॅडम असतील, असे ट्रस्टी झोकून देणारे काम करणारे आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीतली जुनी मंडळी आणि ज्यांनी ही जागा दिली, विशेष करून त्या सोनींना धन्यवाद दिले पाहिजेत की समाज बदलत असताना आपण 1 गुंठे जागा देताना विचार करतो, पण 5 एकर जागा देऊन त्या जागेमध्ये आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम बरेचसे सरांनी सांगितले, त्यात आणखीन थोडी बदल होऊ शकतील. वृद्धांसाठी पण काहीतरी आम्हाला तिथं करण्याची इच्छा आहे, पण सगळ्याच गोष्टी एकदम होणार नाहीत. आणि आपल्या सर्वांचा आणि आपले पावरी सरांचा जर त्यात सहभाग आहे त्यामुळे यश येणार याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
लोकशाहीच्या आधारस्तंभामधला एक महत्त्वाचा स्तंभ या नात्याने या ठिकाणी मला खात्री आहे की या सगळ्या विषयाला आपण उचित प्रचार आणि प्रसिद्धी द्याल.
याबद्दल सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की काही वर्षापूर्वी संपूर्ण देशभरामध्ये विश्वमंगल गोयात्रा अशी एक यात्रा संपूर्ण देशभरामध्ये फिरली. त्याचा उद्देश हाच होता की जो उद्देश आता सोमेश्वर शांतीपीठाच्या माध्यमातून केवळ गोशाळा एवढा पुरता विषय मर्यादित न राहता याच्या पुढे एक टप्पा जाऊन ह्या गो आधारित त्याच्यामध्ये असलेले चार दृष्टिकोन मुख्य आपण समोर ठेवलेले आहेत की ज्याच्या माध्यमातून पुढचं एक पाऊल म्हणजे संशोधनाचं असणार आहे. गोशाळा आज अनेक ठिकाणी चालतात, त्याचं संगोपन केलं जातं. जसं आता नवीन त्याला जोडलेला मुद्दा उन्हाळ गुरांचं संगोपन करणं, पण यापुढे जाऊन आपल्याला एक चार बिंदू समोर ठेवून तो दृष्टिकोन समोर ठेवून हे सोमेश्वर शांतीपीठ पुढे या ठिकाणी काम करणारे ते बिंदू आहेत कृषी नीती, अर्थनीती, स्वास्थ्यनीती आणि ऊर्जा नीती. या चार प्रमुख बिंदूंच्या आधारावरती संशोधन करून गो रक्षण हा जो प्रमुख बिंदू आहे आपल्याला समाजामध्ये चांगल्या पद्धतीने प्रस्थापित करून, जागरण करून तो सिद्ध करून दाखवायचा आहे की यस, आज गोरक्षा किती महत्त्वाची आहे आणि का आवश्यक आहे आणि त्याचे फायदे किती उपयोग आहेत संपूर्ण समाजाला, हे दृष्टिकोन समोर ठेवून हे सोमेश्वर शांतीपीठ पुढे या ठिकाणी काम करणारे ते बिंदू आहेत कृषी नीती, अर्थनीती, स्वास्थ्यनीती आणि ऊर्जा नीती. या चार प्रमुख बिंदूंच्या आधारावरती संशोधन करून गो रक्षण हा जो प्रमुख बिंदू आहे आपल्याला समाजामध्ये चांगल्या पद्धतीने प्रस्थापित करून, जागरण करून तो सिद्ध करून दाखवायचा आहे की यस, आज गोरक्षा किती महत्त्वाची आहे आणि का आवश्यक आहे आणि त्याचे फायदे किती उपयोग आहेत संपूर्ण समाजाला, हे सोमेश्वर शांतीपीठ या ठिकाणी निश्चित खऱ्या अर्थाने पूर्ण करेल अशी आम्हा सर्वांना आशा आहे. नव्हे, प्रचंड दुर्दम्य इच्छाशक्ती आहे. आपल्या सर्वांचं योगदान यात राहील अशी अपेक्षा. आपल्याला काही विचारायचं असेल तर.